खुन्नस काय होतं एखाद्यावर पडलं म्हणून? तुम्ही माझ्या जातीशी खुन्नशीनं वागतात म्हणून माझी जात जास्त एक झाली. आणि तुम्हालाही सांगतो, काय संबंध नाही कोणाला द्यायचं. कोणाचे काय बापाचे भाकरी खात नाहीत आपण. अजिबात अन्याय सहन करायचा नाही, काय चक्कर नाही कोणाला. आपण काय अन्याय सहन करायसाठी जन्माला नाही. मात्र एक खरं आहे, कोणाच्या पायावर सुद्धा पाय लावायचा नाही. पण आपल्या कोणी वाटा गेलं ना, अजिबात शांत बसायचा काय संबंध नाही. कारण आपण कधीच कोणावरती अन्याय केलेला नाही, पण आपल्या लेकरावर अन्याय होऊ देऊ नका. आरक्षण हीच गोष्ट जर अगोदर मिळाली असती तर आज मराठा समाज जगाच्या पाठीवर प्रगत जात म्हणून राहिला असता आणि हे त्यांना होऊ द्यायचं नव्हतं. आताही त्यांचा तो डाव आहे, आताही त्यांचा तो डाव आहे. बाबाजींनी सांगितलं मी थांबत नाही आणि मी खरंच थांबत नसतो. मी मग आगाच का लय अवघड आहे. मी एकदा उतरलो, मी कोणत्या विषयाच्या एकदा मागा लागलो थांबतच नाही. आता मी घेतला शेतकऱ्याचा मुद्दा, पुन्हा म्हणलं शेतकऱ्याची कर्जमुक्ती करून टाका. ते फुल टेन्शनमध्ये आले आता. ते म्हणतात हे येडं पहिलं आरक्षणात उतरलं होतं, मागं सरकलं नाही, आता कर्जमुक्तीत उतरल्यानंतर हे आपलं फेस पडायचं मागं आता. आणि आपला कचकाच तसा असतो, कोणत्या क्षेत्रात उतरायचं नाही, क्षेत्रियाचा धर्मच ते, एकदा मैदानात उतरायचं नाही. उतरलं ना एक तर मरून माघारी यायचं किंवा विजयाचा टिळा लावूनच मागं फिरायचं. क्षेत्रियातला धर्म एकदा उतरला तर मागं सरकायचं नाही. मी आज मागं सरकलो नाही म्हणून 1.75 कोटी मराठ्यांचं कल्याण झालंय. प्रमाणपत्र 1.75 कोटी मराठ्यांना मिळाले आणि सगळं आरक्षण मिळूस तर मी मागं सरकत नसतो आणि सरकणार बी नाही. फक्त तुम्ही चलबिचल होऊ देऊ नका थोडीसुद्धा. एकदा आपल्या समाजाच्या लेकराच्या बाजूला एकदा उभा राहा. एकदा मला पूर्ण 100% तुम्हाला आरक्षण देऊ द्या, मग तुम्हाला ज्या पक्षात काम करायचं त्याच्यात करा. मधल्या काळात उगं भाजपन, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेसन करीत बसू नका. यांचे दोन दोन झालेत आता, मुकदमान टोळी भरल्यावर दोन दोन, शिवसेनेच्या दोन शिवसेना, राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी, काँग्रेसच्या 4-5 झाल्यात, उपमुख्यमंत्री 15 झालेत. आणि कोणालाच काही कळाना, गचपाने कुंकून जमा केले तर कुंकून नाही ये, सगळे बिगर कामेच. ते छगन भुजबळ जेल भोगीत त्याला मंत्री केले, त्याला सूचना नाही चना काही काही कामान धामाचे डबडे आणून ठेवले आणि यांना काही कळाना आणि यांनी केलं मराठ्याला विरोध सुरू. आमची जात मोठीच होऊ नये का? ज्याच्याजवळ काहीच राहिलं नव्हतं त्याला मराठ्याने पैसे गोळा करून दिले. त्या छगन भुजबळ जेलातून माघारी आलं, घरात नाही राहायला राहिलं, त्याला तिकडे समुद्रात कोपी बांधून द्यायला पाहिजे तिकडे, तर मासे खाल्ले असते तिकडे बसल्यावर. ते असले बिगर कामे ते साडीसाठी आपल्या मागं लावून देतात आणि हे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करतात. का सांभाळला नाही यांना? मराठ्यांच्या मताशिवाय छगन भुजबळ मोठा झाला का? मराठ्यांनी यांना मतं नाही दिले का?
कधी बीडमध्ये मराठ्याने जातीवाद केला का? जातीवाद केला असता तर तुमची इथं ओबीसीचा आमदार प्रत्येक वेळेस झाला असता का? म्हणजे तुम्हाला मतदान दिलं तर आम्ही जातीवादी नाही आणि नाही दिलं का आम्ही जातीवादी, ही कोणती पद्धत आहे तुमची? एखादा बार नाही दिलं तर घरी झोपावं, काय फरक पडला का? काय अडचण आहे का? म्हणजे दुसऱ्याला तुम्हाला बोलायची सवय लागली. आता तुम्हाला थोडंसं दुःख झालं म्हणून तुमच्या जीवारी लागली, तुमच्या महिलासुद्धा आम्हाला बोलायला लागल्या. आणि मग मी माझ्या समाजाच्या लेकरासाठी काम करतोय म्हणलं, आमच्या महाराष्ट्रातल्या करोडो महिलांच्या सुद्धा जिव्हारी लागणारच ना, आमच्याही लोकांना माझी माया येणारच ना. मग ते पाडीत येत तुम्हाला रपारप मला बोललं की असं पाडीत येत, मायला माना लागून गाड्या तुम्हाला पाया पडतो तुम्ही. तरी नाव सांगितलं नव्हतं. हा, एक जण तिथं 5,000 लीड तोडत होता, इतका फेस पडला होता. नाव जर सांगितलं असताना 1.5-2 लाखाचाच दणका होता. ह्या बारे नावच सांगणार आहे. हां, असं पाडिताना ह्या बारीने बी एवढी बार ताकद दाखवा, त्याच्याशिवाय यांच्या डोक्यातलं खूळ जाणार नाही. मराठ्यांविषयी यांच्या डोक्यातला राग ह्यो कमी नाही होणार. यांना 2-3 बाऱ्या होरगडल्याशिवाय. त्रास झाला तर हो द्या, आपल्याला थोडा त्रास होतो. मला काय कमी झाला काय तुमच्या मनात? रोज SIT ना काही काही येते माया मागं, रोज रोज केस यात. आज भोकरदनमध्ये झाली, रावसाहेब दानवेने केली का काय, कारण त्यानेच करायला लावले असं PSI अंधारातून म्हणलं. आपलं काय खरं असतं सगळं, आणि काय होईल मला त्या केशीने. मला मगच फोन आलता गाडीत बसले, ते म्हणले तुमच्यावर भोकरदनला केस झाली. म्हणलं भोकरदनला मी काय आलो आलतो, मी गेलोच नाही तिकडं. नाही म्हणले तुम्ही मार्चमध्ये आलतात. बघा, मार्चची केस ऑगस्टमध्ये, यांच्या बापाने कायदा चालेला होता कासला. म्हणलं करून दे. त्या PSI म्हणला जणू ना मायावर लय दबाव आहे, रावसाहेब दानवे कर म्हणला. म्हणलं कर मग, रावसाहेब दानवे म्हणला म्हणलं कर मग, काय करतो आता, त्याला आणखीन एकदा भोगायचं दिसतंय मग. हा, मग आपला दणका तसा असतो. ते बी असाच मग त्याला आता मी आता नाही बोलत इथून, सुरू तर होऊन द्या एकदा ते.